श्री कुलस्वामिनी धनदाई मातेचा नवलनगर येथे भव्य यात्रोत्सव संपन्न. माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील यांच्या हस्ते होमपूजा संपन्न. याबाबत वृत्त असे की नवलनगर येथे कुलस्वामिनी धनदाई माता यात्रोत्सव दरवर्षी सालाबादाप्रमाणे अतिशय उत्साहात पार पडत असते. धनदाई मातेची अतिशय देखणे स्वरूपात या ठिकाणी मूर्ती स्थापना करण्यात आली असून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी यात्रा उत्सव भरण्यात येत असते. नवलनगर येथे कुलस्वामिनी धनदाई माता यात्रोत्सव दिनांक 13 एप्रिल ते 16 एप्रिल या दरम्यान भव्य स्वरूपात श्री कुलस्वामिनी धनदाई मातेचा भव्य यात्रोत्सव पार पडत असून अंमळनेर, पारोळा, धुळे तालुक्यातील भाविक नवस पूर्तीसाठी या ठिकाणी येत असतात. धुळे अंमळनेर रस्त्यावर धनदाई मातेचं भव्य असं मंदिर या ठिकाणी स्थापन असून परिसरात निसर्गरम्य वातावरणात या ठिकाणी भाविक या ठिकाणी धनदाई मातेचे दर्शन घेऊन या यात्रोत्सवाचा लाभ घेत असतात. गेल्या 6 ते 7 वर्षापासून यात्रा उत्सव भरत असून भाविक व व्यावसायिकांसाठी धनदाई देवी ट्रस्ट मार्फत दरवर्षी जास्तीत जास्त सुविधा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला जात असतो. ज्यात प्रामुख्याने माजी केंद्रीय उपमंत्री विजय नवल पाटील, अनिकेत पाटील, शीला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत पदाधिकारी यात्रेसाठी अथक परिश्रम घेत असतात. 14 एप्रिल रोजी खुशाल महाराज कंकराज यांचे तर 15 एप्रिल रोजी रमेश महाराज टाकडीकर यांचे कीर्तन या ठिकाणी आयोजन करण्यात आले. तर पुढील येत्या वर्षात वेगवेगळ्या स्वरूपात यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येतील असा विश्वास या ठिकाणी माजी मंत्री विजय नवल पाटील यांनी व्यक्त केला आहे. लहान मोठ्यांना व्यावसायिकांना या ठिकाणी मोफत वीज, पाणी, जागा उपलब्ध करून देण्यात येत असते. तर या कार्यक्रमासाठी चंद्रकांत देसले, महेंद्र पाटील, राजेंद्र पाटील, रवींद्र पंडित पाटील, भटू पाटील, भटू मोरे, सुनील पाटील, संतोष पाटील, समाधान पाटील, दीपक पाटील, अनिल पाटील, नंदलाल सोनवणे, सचिन बोरसे, रवींद्र पाटील, संभाजी पाटील, BD Patil, Manohar Patil, Pankaj Patil, त्याचबरोबर सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्राम पुरोहित म्हणून प्रभाकर दीक्षित यांच्या हस्ते या ठिकाणी पूजाविधी यांच्या उपस्थितीत करण्यात येत असते. तर या आज दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता नवलनगर येथील धनदाई मातेच्या प्रांगणात भव्य स्वरूपात होम हवन पूजा माजी मंत्री विजय नवल पाटील यांच्या हस्ते करण्यात आली, सहपत्नीक करण्यात आली. तर यावेळेस सह सदर ही पूजा करण्यात आली. अतिशय उत्साहात सदर धनदाई माता यात्रोत्सव पार पडत आहे.
ओम सावित्रे नमः स्वाहा. ओम जयाय नमः स्वाहा. ओम राजलक्ष्मणे नमः स्वाहा. ओम रुद्राय नमः स्वाहा. ओम अग्ने नमः स्वाहा. ओम आपवत्ताय नमः स्वाहा. ओम शिखणे नमः स्वाहा. ओम पर्जन्याय नमः स्वाहा. ओम नमः स्वाहा नमः स्वाहा नमः स्वाहा. सगळ्यांनी अग्निदेवाकडे बघायचे, हात जोडायचे, म्हणायचे मम नामनेन शुद्ध प्राण शुद्ध आचरण मम वास. इकडून सुरुवात करा, तुम्हाला लागेल तेवढं घ्या, प्राशन करा आणि पुढच्याकडे द्या. आपल्याला ही आत्मशुद्धी करायची आहे, जेणेकरून आपल्याकडनं काही पापकर्म झाला असेल होम हवनात तर ती शुद्धीकरण व्हावं म्हणून आपल्याला गोमित्र घ्यायचंय. ज्याला आवडलं त्याने दोन दोन बूथ घेतले तरी चालतील. ओम भास्कराय नमः स्वाहा. ओम रावे नमः स्वाहा. ओम केतुवे नमः स्वाहा. ओम नमः स्वाहा नमः स्वाहा नमः स्वाहा. नमस्कार करून घ्यायचा आहे. आणि पूजनार्थ पूजन करिष्ये. नमस्करोमि नमस्करोमि नमस्करोमि. ओम जवागंगाकाशं कमले सर्वपापं प्रसन्नकं मुखं महापापगणाजिकं. ओम जमांग सपूजनार्थ पूजन करिष्ये. ओम पूर्ण पूर्णाहुते नमः स्वाहा स्वाहा. पुढे जाऊन टाका टाकून द्यायचंय. दोन दोन कड्या टाका, जोडपं एक जोडपं मिळून दोन कड्या टाकायच्या घ्यायच्या. एक त्याचा टोक तुपामध्ये भिजवा काढायचं. ओम नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै कराय नमः शिवाय स्वाहा. नमस्करोमि नमस्करोमि नमस्करोमि. ती तुपाची धार लावून द्यायची आपल्या नारळावरती.
मनुष्यो भविष्यन्ति न संशयानि पूजनार्थ पूजन करिष्ये. नमस्करोमि नमस्करोमि नमस्करोमि. नामाने पूजनार्थ म्हणायचं मम नामनेन आपण शेक घेतोय असा हात पुढे करायचा आपण दोघा हात असे. माझं मम नामनेन शुद्ध स्थान आचरण नामामी चैत्र शुक्ल अष्टमी स्थानार्थ क्रोधी नाम संवत्सर प्रारंभ स्थाने होम हवनादिक कार्य पूर्ण करिष्ये. नमस्करोमि नमस्करोमि नमस्करोमि. हवनाचा नमस्कार करून घ्या. सर्वांगे सुंदर होटीचे दूराची कंठी धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामापुरती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जटित मुकुट शोभतो बरा रोजन तीन पुरी करणी आगरिया. जय देव जय रावणापुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड स्त्रीनयना दास रामाचा वटपा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्रीराज मूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना सुरती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारी तुझविण संसारी अनाथना सुरमर्दनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भवानी आई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज दासा होशी निज भक्ता क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहर कल्याण झाला पद पंकल देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी दैत्यासुरमर्दनी वर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कापूर लावून घ्या. कर्पूर गौरम करुणावतारम संसार कुलस्वामिनी हृदय माता की समसंतन की सियापति रामचंद्र की पवन सूत हनुमान की अखिल विश्व हिंदू धर्म की. घालील लोटांगण नचरे नम डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे.
ओवाळीन म्हणे त्वमा त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देह देह कायेन वाचा मनसंधित्वा बुद्धात्मता त्वा प्रकृति समाव करोमि यज्ञं समर्परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. बोला एका आवाजात, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोला माता की.
नवलनगर येथे धनदाई मातेची यात्रा सालाबादाप्रमाणे यावर्षी 13 तारखेपासून सुरू झाली आणि आज 16 तारखेला संपन्न होते. इतर वेळेला साधारण 6 ते 7 दिवस चालणारी यात्रा, मेळावा, झोके, पाळणे या सर्व गोष्टींच्या बाबतीमध्ये यावर्षी थोडा फिका हा <clears throat> यात्रेचा महोत्सव झाला. त्याचं कारण म्हणजे शेतकरी ज्या पावसावर अवलंबून असतो त्याची शेती, तो पावसाच 25-30% सुद्धा पडला नाही आणि त्याच्यामुळे सर्व ह्या गोष्टी थोडक्यात पण नेहमीप्रमाणे संपन्न आणि साजरा करण्याचा प्रयत्न झाला. आज होम हवन होता ते आपण बघितलं. कुशल महाराज यांचं कीर्तन परवा होतं. कंकराचे तुळशी महाराज ना, टाकळीचे तुळशी महाराज यांचं आज कीर्तन आहे. तमाशा आम्ही मुद्दाम ठेवत नाही का त्याच्यामध्ये तरुण मुलांचा उत्साह जास्ती म्हणजे शिगेला पोचतो. पण पुढच्या वर्षी विचार आहे एखादं विनोदी नाटक ठेवायचं किंवा पोवाडे ठेवायचे, म्हणजे थोडी वेगवेगळी व्हरायटी त्याच्यात येते आणि महिलासुद्धा ते त्याची म्हणजे स्वतःची त्यांची हजेरी लावून ते बघू शकतात. मग खेडेगावातल्या 5-7 किलोमीटर अंतरावरून मोहाडी, अचळा, मोडे, वणी, वडगाव, चोपडीकोंडा वगैरे डांगर या ठिकाणचे लोक येतात. यावर्षी योगायोगाने यात्रेवर गडावर जाण्याकरता मध्य प्रदेश म्हणून वर्ला तालुका, खरगोन जिल्हा इथून 6-7 गाड्या आल्या होत्या. 101 लोक इथे या ठिकाणी त्यांनी जेवण तयार केलं आणि 2 तास त्यांनी सुद्धा स्वतः भजन या मंडपामध्ये भजन म्हटल्यावर एक वेगळा प्रसंग आणि वेगळा एक तो कार्यक्रम जादा झाला. या यात्रेला जास्त वैशिष्ट्य वेगळ्या प्रकारचं प्राप्त व्हावं म्हणून आम्ही गायींचा बैलांचा बाजार 2-3 वर्ष मागे भरवला, पण तो सुद्धा यावर्षी अडचणीचं असं ठरलं की पिण्याच्या पाण्याचं सुद्धा दुर्भिक्ष झाल्यामुळे बैलांना 4-5 दिवस काय करायचं आणि एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये कसं सांभाळायचं हा प्रश्न होता. परंतु आम्ही जे नियोजन केलेलं आहे त्या पद्धतीने आता जांभळाची झाडं मोठी झालेली आहेत, 1-2 वर्षात त्याच्या सावलीमध्ये ते बैल राहू शकतील. याच्या पूर्वेला पश्चिमेला ते 3 एकर जांभूळ आणि मोची झाडं आहेत. तर बैलांचा बाजार भरला की त्या यात्रेला आणखी जास्त महत्त्व आहे. दुसरं, आम्ही वर्षभर काही कार्यक्रम करत असतो इथं महिलांचे, योगाचे आणि आयुर्वेदिक औषधं, आयुर्वेदिक वनस्पती, घरगुती वापरासाठी सुद्धा वनस्पती, गवती चहा असेल, तुळस असेल, अडुळसा असेल, ब्रह्मी असेल, यांची रोपंसुद्धा आम्ही वाटतो आणि त्याचं इथं नर्सरी ठेवली. पुढच्या भविष्यामध्ये शेतकऱ्याला सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही. गांडूळ खत, वर्मी कॉम्पोस्ट, निमार्क या पद्धतीचे जे काही प्रॉडक्ट लागणार आहे त्याचंसुद्धा एक प्रत्यक्ष डेमॉन्स्ट्रेशन आम्ही या ठिकाणी ठेवलेलं असतं प्लॅस्टिकच्या बेडमध्ये. आणि त्याचं आणखी वैशिष्ट्य म्हणजे सागाच्या कोरडा पाला आणि शेणखत याच्यापासून आम्ही ते तयार करतो. म्हणजे इथं जे येणारे दर्शनाला लोक येतात त्यांना काहीतरी नवीन शिकून जातात. म्हणून अनेक वेळा आम्ही बघितलं जाता येता धुळ्याहून येताना, नाशिक येताना की एखादी दुसरी गाडी या ठिकाणी थांबलेली असते आणि तिथून लोक उतरून दर्शन करून मग जातात. मग आमचा जो इथला सेवेकरी आहे त्याला मी सांगून ठेवलं आहे, त्यांनी जर राऊंड मारला सर्वीकडे नावं दिलेली आहेत आयुर्वेदिक औषधांची आणि वनस्पतींची, त्यांना वाटलं तर 1-2 रोपं त्यांना फ्रीमध्ये द्यायचं, एक आकर्षण आणि आयुर्वेदाबद्दल प्रेम त्यांचं त्याच्यात वाढीस लागतं. तर एकंदरीत पाहता महिलांचा उत्साह, पुरुषांचा उत्साह हा पूर्वीसारखाच आहे, पण त्यांचे खिसे थोडेसे मोकळे आहेत, यावेळेला भरलेले नाहीत. नाही तर त्यांचा उत्साह जर बघितला तर सगळा हा रस्ता पूर्ण भरलेला असतो. आणि पुढच्या वर्षी आणखी आम्ही एक काम करणार आहोत की रस्ता एकदम अरुंद होऊन जातो, दुकानं जवळजवळ येतात, तर ते प्रत्येक झाडाला एक 6 बाय 6चा दगडी ओट्या करायचा आणि त्यांना त्या ठिकाणी बसायला लावायचा, म्हणजे सगळा मोकळा राहील. कारण ठराविक वेळेला संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळी पहाटे 7 ते 9 पर्यंत इथे गर्दी बऱ्यापैकी असते. आणि आपण आलात TV चॅनलवाले, त्याबद्दल धन्यवाद.